नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण खऱ्या अर्थानं इलेक्ट्रिक पॉवर विडर पॉवर टिलरचा शेतावरचा डेमो, जे तुमच्या सगळ्यांची रिक्वायरमेंट होती की शेतावरचा डेमो आम्हाला पाहिजे, तर आपल्याकडं अमोल साहेब आहेत जे गेली सहा महिने हा पॉवर विडर स्वतः वापरतायत दोन बॅटऱ्या घेऊन. तर त्यांच्या माध्यमातून आपण तुम्ही हा बघू शकता की हा ऊसाचा प्लॉट आहे. या ऊसाच्या प्लॉटमध्ये आज आपण डेमो घेणार आहेत. तर जे काही शंका आपल्या ज्या थोड्याफार होत्या त्या शंकांचं आपण निरसन यांच्या माध्यमातून करतो. साधारणपणे अमोल साहेब, एकदा चार्ज केल्यानंतर किती वेळ साधारणपणे आपल्याला हा पॉवर टिलर चालवता येतो? बरोबर.
हॅलो सर, कसं आहे माहिती आहे का, ह्या दोन बॅटरी चार्जिंग केल्यानंतर आपण सिंगल भर जे उसाला आपण सिंगल लावतो सुरुवातीची, ती कमीत कमी पाऊण एकराच्या आसपास एका दोन बॅटरीमध्ये होऊन जाते
हम्म हम्म पावणे एकराच्या दोन बॅटरीमध्ये ते होऊन जात.
होऊन जाते.
साधारणपणे सहा महिन्यात आपल्याला काय मेंटेनन्स आलाय साधारणपणे?
साधारण तसं बघायला गेलं तर सहा महिन्यामध्ये मला एक रुपयाचा पण मेंटेनन्स नाही आलेला वास्तविक पाहायला गेलं तर, कारण कंपनीची पहिली सर्व्हिसिंग कंपनीने येऊन करून दिलेली आहे फ्रीमध्ये, त्यामुळे मला माझ्या पदरचा एक रुपया सुद्धा घाल घालायची गरज लागलेली नाही.
ह्याच्या आधी आपण कुठला पॉवर विडर पॉवर टिलर वापरत होता आणि त्याच्यात आणि ह्याच्यात तुम्हाला काय फरक जाणवतोय?
ह्याच्या अगोदर माझ्याकडे किसान क्राफ्टचे नऊशे दहा डी आणि चारशे सात डी हे पॉवर टिलर अजून सुद्धा आहेत माझ्याकडे ते.
बर.
आणि ते पॉवर टिलर वापरताना त्या पॉवर टिलरला असणारं व्हायब्रेशन, सगळ्यात महत्वाची गोष्ट व्हायब्रेशन. व्हायब्रेशन एवढं असायचं की सगळे हात वगैरे सगळे दुखायचे वगैरे. आणि दुसरी गोष्ट आवाज, जे इंजिनचा एवढा स्पीडने आवाज यायचा की ते थोडंसं संध्याकाळी जरा त्रासदायक व्हायचं, डोकं वगैरे दुखणे ह्या गोष्टी व्हायच्या. दिवसभर उन्हात काम करताना ते इंजिनाचा आवाज वगैरे व्हायब्रेशन हे शरीराला थोडासा त्रास होत होता. ह्या ह्याच्यावर काम करताना ह्याला व्हायब्रेशन नाहीये, कोणत्याही प्रकारचा आवाज नाहीये आणि शरीराला कोणत्याही प्रकारचा त्रास होईल असं कुठलीच गोष्ट होत नाही हे वापरल्यानंतर, मशीन वापरल्यानंतर.
म्हणजे एकंदरीत मजुराचा जो शारीरिक त्रास होणार आहे हा थोडाफार ह्याच्यात कमी होणार आहे.
कमी.
बर, ह्याच्यात आतापर्यंत आपण कोणत्या कोणत्या पिकांमध्ये आपण ह्याचा डेमो घेतलेला आहे, वापरलेला आहे खऱ्या अर्थानं?
मी ऊस आणि आलं ह्या दोन पिकांमध्ये ह्या मशीनचा वापर आता सद्यस्थितीला तर करतोच आहे.
इतर पिकांमध्ये सुद्धा करता येईल, जिथं चार साडेचार फुटाचे सरे आहेत, जिथं मोठ्या सरे ठेवले आहेत, त्याच्यात मग झेंडू असू द्या, काही असू द्या, फुलबागा असू द्या, हे करू शकतो का आपण?
डेफिनेटली करू शकतो, फुलबागेमध्ये पण करू शकतो, कारण फुलबाग हे बेडवरच आता सद्यस्थितीला जर शेतकऱ्यांची लावायची म्हणलं तर मल्चिंग पेपर बेडवरच असतात, किंवा जरी नॉर्मल पद्धतीने लावली तर त्याला भर लावण्याची गरज असतेच. ज्या पद्धतीने आपण आल्याला भर लावतो, ज्या पद्धतीने आल्याला माती चढवली जाते त्या पद्धतीने फुलशेतीला पण माती चढवली जाते आणि ते होतं, करता येतं, शंभर टक्के करता येतं, त्यामध्ये काय अडचण नाही.
एकंदरीत चार्जिंग बॅटरी असल्यामुळे साधारणपणे चार्जिंगला किती वेळ जातोय?
एक बॅटरी चार्जिंग व्हायला दोन तास लागतात.
मिनिमम दोन तासामध्ये एक युनिट एक एक युनिट लाईट जळते.
म्हणजे खर्चाच्या स्वरूपात म्हणलं तर किती रुपये सांगाल तुम्ही?
खर्चाच्या स्वरूपामध्ये मी जर समजा धरलं तसं युनिट आपलं एक पाच रुपये असतं घरगुती युनिट, पण मी म्हणतो चला आपण रेग्युलर करतोय, युनिट वाढले, युनिटचे रेट वाढले, तरी एक युनिट वीस रुपये जरी धरलं, अगदी हाय कॉस्टिंगला वीस रुपये जरी धरलं, समजा आपलं शंभर युनिटच्या वर गेलं, दोनशे युनिटच्या वर गेलं तरी वीस रुपये एक युनिट पडेल, तर दोन बॅटरींचं चाळीस रुपये होतं. ध्यानात घ्या, दोन बॅटरींचं चाळीस रुपये होतं. त्यावेळेस चाळीस रुपयामध्ये आपण मी समजा अद्रकचं अर्धा एकर, दोन बॅटरीमध्ये अर्धा एकर अद्रक काढलं तर माझं चाळीस रुपयामध्ये अर्धा एकर होतंय. आणि मी ज्यावेळेस ते नऊशे दहा डी चारशे साठ डी हा डिझेलचा वापरत होतो, तर त्यामध्ये कसं व्हायचं, त्याला एक तेवढंच क्षेत्र काढायला मला तीनशे ते चारशे रुपयाचं डिझेल लागायचं.
इतर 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 डिझेलचं वापरत होता त्यावेळेस, म्हणजे याच्यात खर्चाची बचत होतीये, इलेक्ट्रिसिटीची पण बचत होतीये.
खर्चाची बचत होते. हा, आणि शिवाय
आपण हा
शिवाय त्यामध्ये जो नऊशे दहा टी जे इंजिन डिझेल इंजिन येतं त्या डिझेल इंजिनला खर्च भरपूर येतो, वारंवार त्याचं मेंटेनन्स, हा मेंटेनन्स हा भरपूर येतो, वारंवार त्यामध्ये बिघाड होणं, वारंवार त्याचे बेल्ट वगैरे ऑइल वगैरे टायमिंग टू टायमिंग चेंज करणं, ह्या गोष्टी सतत असायच्या.
म्हणजे मेंटेनन्स म्हणायचंय का तुम्हाला?
त्या ह्या पॉवर टिलरमुळे त्या गोष्टी माझ्या नगण्य झाल्या. सहा महिन्यामध्ये मी मला ते खर्चच नाही आला कसला. जर तो वापरला असता तर माझं मिनिमम मिनिमम मी जेवढा धंदा केला त्याच्या एक चौथाई पैसे मला त्या खर्चामध्ये भरावे लागले असते.
ठीक आहे, अगदी सगळं तुमचं मान्य आहे. माझा एक शेवटचा प्रश्न राहील की तुम्ही डिझेलचं पण वापरताय आणि इलेक्ट्रिकचं वापरताय, कामात तुम्हाला काय फरक जाणवतोय? कमी होतंय का तेच प्रमाणात होतंय?
नाही नाही, तसं पाहायला गेलं तर डिझेलच्या ह्याच्यापेक्षा हे मशीन स्पीडने चालतंय, काम उरकतंय आणि कोणत्याही प्रकारचा त्रास न होता काम उरकतंय आणि वेळ बचत होते, सगळ्या गोष्टींची बचत होते.
साधारणपणे शेतकरी बांधवांचे बऱ्यापैकी याच्यात प्रश्न कव्हर झालेले आहेत. तरी आपले काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये अजूनही विचारू शकता, हरकत नाहीये. आता आपण खऱ्या अर्थाने फील्ड डेमो या ठिकाणी घेणार आहोत. अमोल सर स्वतः या ऊसाच्या क्षेत्रात तुम्हाला हा पॉवर विडर पॉवर टिलर चालवून दाखवणार आहे. तर आपण डेमोचं बघूया आता.